भगिनींना, माता या ठिकाणी ज्या उपस्थित आहेत त्यांना सर्वांना माझा प्रणाम. या गावची ग्रामदेवता सातेरी केळबाई देवी, बुद्धीची देवता गणपती देवता, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. कार्यक्रमाची सुरुवात त्या ठिकाणी एका सुंदर शायरीने करू इच्छितो. अरे मोहब्बत का सफर लंबा हो तो क्या हुआ, अरे मोहब्बत का सफर लंबा हो तो क्या हुआ, थोड़ा तुम आगे बढ़ो थोड़ा हम. अरे मोहब्बत का सफर लंबा हो तो क्या हुआ, थोड़ा तुम आगे बढ़ो थोड़ा हम आगे बढ़े, बाद में रिक्शा कर लेंगे. अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो कहती है पहले इस्तेमाल करो बाद में विश्वास करो. या ठिकाणी काही काही माझे नवयुवक तरुण आहे या ठिकाणी उपस्थित आहेत, तरुणांसाठी त्या ठिकाणी शायरी सादर करू शकतो. कोई गरीब ना होता कोई सेठ ना होता, कोई गरीब ना होता कोई सेठ ना होता, अगर आदमी के पास अपना पेट ना होता. कोई गरीब ना होता कोई सेठ ना होता, अगर आदमी के पास अपना पेट ना होता. आज मल्लिका शेरावत भी मेरी होती अगर मैं I love you बोलने में थोड़ा लेट ना होता. मित्रांनो टाळ्या, टाळी मित्रांनो फार महत्त्वाची काय आहे, कारण टाळी वाजवल्याचे तीन फायदे आहेत. एक म्हणजे टाळी वाजवल्याने आजूबाजूचे मच्छर मरतात, दुसरा म्हणजे हातांचा व्यायाम होतो, आणि तिसरा म्हणजे आमच्यासारख्या कलाकारांना त्या ठिकाणी चांगलं वाटतं, बरं वाटतं, आपल्यासमोर त्या ठिकाणी कार्यक्रम सा-, सादर करण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो या ठिकाणी माझ्या भगिनी देखील उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एक शायरी सादर करतो. ये लड़कियों के जो बाल होते हैं, ये लड़कियों के जो बाल होते हैं अक्सर लड़कों को फंसाने के लिए जाल होते हैं. ये लड़कियों के जो बाल होते हैं अक्सर लड़कों को फंसाने के लिए जाल होते हैं. अरे खून चूस लेते लड़कों का सारा, तभी तो इनके होठ
लाल होते हैं.
या ठिकाणी माझे तरुण या ठिकाणी नाराज झाले आहेत. ये लड़कियां हमें पसंद न करे हमें इसका गम नहीं, ये लड़कियां हमें पसंद न करे हमें इसका गम नहीं, अरे बदनसीब है वो लड़कियां जिनके नसीब में हम नहीं. मित्रांनो आपल्यासमोर अनेक आवाज सादर करणारे या गळ्यात त्या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त आवाज त्या ठिकाणी वास्तव्य करतात. ही परमेश्वराची देणगी आहे आणि सातत्याने त्या ठिकाणी गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक त्या ठिकाणी मुंबईपर्यंत अनेक प्रोग्राम झाले. तेरा एप्रिलला या ठिकाणी माझा पंचक नावाचा चित्रपट एक छोटीशी भूमिका आहे, आपण आवर्जून त्या ठिकाणी स्टार प्रवाहावर बघावी. त्याचप्रमाणे रात्रीच खेळ चालेमध्ये त्या ठिकाणी भूमिका केली, अनेक त्या ठिकाणी चित्रपट केले, मालिका केल्या आणि आज आपल्यासमोर त्या ठिकाणी कार्यक्रम सादर करण्याची संधी मिळते. मित्रांनो सनी देओल, सनी देओल जेव्हा लहान होता तेव्हा त्याचा आवाज कसा होता? सनी देओल लहान होता तेव्हा त्याचा आवाज कसा होता बघा. सनी देओल वय वर्ष पंधरा.
दादा, उस बिल्डिंग की तारें ऐसी होती है जहाँ बच्चे अपनी चड्डियां लटका करते हैं.
आता सनी देओलचं वय वाढलं, सनी देओल त्या ठिकाणी वय वर्ष पस्तीस झाला. सनी देओलचा आवाज बघा कसा येतो.
दादा, उस बिल्डिंग के तारे ऐसी होती हैं जहाँ बच्चे अपनी चड्डी लटकाया करते हैं. आवाज आवडला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी टाळ्यांची अपेक्षा करेल. मित्रांनो, सनी देओल वय वर्ष पासष्टचा झाला त्यावेळी त्याचा आवाज कसा होईल? मित्रांनो, वय वर्ष पासष्टचा सनी देओल कसा आवाज येईल बघा. दादा, उस बिल्डिंग के तारे ऐसे होते हैं जहाँ बच्चे अपनी चड्डी लटका करते हैं. या ठिकाणी अशा प्रकारे त्याचा आवाज येईल. नक्कीच त्या ठिकाणी खरोखरच कार्यक्रम सादर करायला त्या ठिकाणी आनंद होतोय. मित्रांनो, नाना पाटेकर, नाना पाटेकर यांचे अनेक आवाज आहेत. नाना पाटेकर क्रांतीवीर चित्रपट केला त्यावेळी त्यांचा आवाज वेगळा होता. आता त्या ठिकाणी नटसम्राट केला त्यावेळी त्यांचा आवाज वेगळा आहे. क्रांतीवीर ज्यावेळी चित्रपट केला त्यावेळी त्याचा आवाज कसा होता आपल्यासमोर एक दोन मिनिटं सादर करतो, कारण वेळ कमी आहे. कारण त्या ठिकाणी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित झाले होते, त्यांचे कार्यक्रम होते आणि त्यामुळे आता मिमिक्री करण्यासाठी केवळ माझ्याकडे मोजकीच त्या ठिकाणी मिनिटं आहेत. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी सादर करतोय नाना पाटेकर. नाना पाटेकर कसे त्या ठिकाणी क्रांतीवीर चित्रपटात मैदानात आहेत बघा. अच्छा है, आ गए मेरी मौत का तमाशा देखने. अब मुझे लटका देंगे, फिर दोबारा ऐसी बाहर आ जाएगी, फिर ये आंखें बाहर आ जाएगी, फिर मैं थोड़ी देर लटकता रहूंगा, फिर मेरा भाई मुझे नीचे उतारेगा, फिर आप घर जाओगे, खाना खाओगे और सो जाओगे. तुम्हारी ये नामर्दान की बुजदिल की देश की मौत का तमाशा इसी खामोश देखी गया. कुछ नहीं कहना मुझे तुम्हें, कुछ नहीं. अंधेरे में रहने की आदत पड़ी तुमको, गुलामी करने की आदत पड़ी तुमको. पहले राजा महाराजा पीर नेताओं की, अब चंद गद्दार गुंडों की. ये तुम्हें धर्म के नाम पर बहका दे, तुम एक गले काटो काटो. ऊपर वाला ऊपर से देखता होगा तो उसे शर्म आती होगी कि उसने सबसे अच्छी बना इंसान. नीचे देखा तो सब कीड़े बन गए. रेंगते रहो सालो, आज और अब बड़े खेल खत्म. कलम वाली भाई भी कह रहा था, लेकिन कौन समझा, मैं जान गया कुछ अच्छा काम करके जा रहा हूँ. लेकिन एक बात ध्यान में रखना, तुम्हारी खामोशी एक दिन तुम्हारा रोना बन जाएगी. ये पिस्तौल जैसा हमारा पड़ोसी मुल्क आने वाले कल में अपने आप को रसोई घर में देख नहीं सकता. साला अपने रसोई घर बना नहीं सकता, अपने देश का सपना नहीं तोड़ सकता. या ठिकाणी खरोखर या गळ्यात अनेक आवाज आहेत. माझ्याकडे एक कागद आहे, वीस ते पंचवीस त्या ठिकाणी त्या ठिकाणी आवाज आहेत. मी मॅडमकडे तो कागद सुपूर्द करतो. त्याचप्रमाणे एका एका त्या ठिकाणी कलाकाराचं नाव घेत आणि मॅडम त्या ठिकाणी नाव घेतील त्याचप्रमाणे मी आवाज काढत जाईन.
अशोक कुमार यांचा आवाज आपण सादर करावा.
अरे बेटे, अरे तुमने मेरे हंसते बसते गणित को बर्बाद करके रख दिया. अरे यूं बर्बाद करीन मैं तेरा खून पी जाऊंगा, दो मिनट हो गए. अरे रेल गाड़ी रेल गाड़ी रेल गाड़ी, छुक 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 रेल गाड़ी.
यानंतर ओम प्रकाश यांचा आवाज.
हाँ चपड़ गंजू मानो मानो मार डालो. अरे यही उसूल दुनिया का, गरीबों का सरे फोड़ो, अमीरों के पैरे बढ़ो.
रसिक प्रेक्षको, आपल्या टाळ्यांची गरज आहे.
यानंतर अजित.
रॉबर्ट, सारा शहर मुझे लॉयन के नाम से जानता है. लॉयन जो कि जंगल में सिर्फ एक हुआ करता है. Very smart boy. Mona darling, Mona तुम्हें क्या चाहिए? सोना.
रजा मुराद यांचा आवाज.
<laughs> मूर्ख चंबे नारी को कौन भला मार सकता है? मूर्ख चंबे नारी को कौन भला मार सकता है? और जिसका हो आदमी उसे कौन हरा सकता है? <laughs>
अमरीश पुरी यांचा आवाज.
ओए गुलाटी, अरे अच्छा हुआ, अरे उस अंग्रेज के चक्कर में नहीं पड़े, नहीं तो ये हाल होता. आप उसे पहचान बना रहे मेरे बाप. चल मेरे साथ. क्या बात है, इस महफिल को देख के ऐसा लग रहा है. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
धर्मेंद्र यांचा आवाज.
माँ कसम, एक एक कुत्ते का खून पी जाऊंगा. गांव वालों, मुझे किसी हालत में लड़ाई जीतनी होगी. अगर नहीं जीते, अरे कुत्ते का खून पी जाऊंगा. अगर कुत्ता नहीं पिया तो मैं खुद पी जाऊंगा.
अमिताभ बच्चन यांचा आवाज.
माँ बाप अपने बच्चे के लिए क्या कुछ नहीं करते. दो कदम आप चल नहीं सकते भाई साहब. जाइए जाइए, अपने बच्चे के लिए पल्स पोलियो की दवा खिलाए. आपकी एक गलती आपके बच्चे के लिए पछता सकती है. अरे भाई साहब जाइए, भाई साहब मेरा मुंह क्या देख रहे हैं भाई साहब.
राजेश खन्ना यांचा आवाज.
पुष्पा, अरे ओ पुष्पा, जानकी, अरे ओ जानकी, जब हमारी फैक्ट्री में आग लग गई थी तब हमें नहीं दुखा रहे, लेकिन आज लेकिन आज कृष्णा को कोई चोर बोल गया. रवि से कहते कि यहाँ से चला जाए रे.
सनी देओल यांचा आवाज.
बाबूजी, बाबूजी मैं सुधर गया हूँ, मुझे काजल ने सुधार दिया है. अगर काजल के साथ मेरी शादी नहीं हुई तो एक एक की लाशें बिठा दूंगा, क्योंकि इसी काजल के लिए मैंने क्या कुछ नहीं किया. उसके भाई बंटी की चड्डियां भी धोई है, और चड्डी पे चड्डी, चड्डी पे चड्डी धो के ढाई किलो का है, ढाई किलो का नहीं, ढाई ग्राम का हो गया. Good bye.
Nana Patekar यांचा आवाज.
अरे क्या है मोहब्बत, हाँ क्या है मोहब्बत? अरे मोहब्बत है नींबू अदरक लहसुन पुदीना, ना खाता है ना पीता है ना सोता है ना जागता है. अरे तुझे देखा तो जागा सनम. आ? <laughs> अच्छा है.
सुनील शेट्टी यांचा आवाज.
आ, आ, अंजलि, मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता, आ, और तुम मुझे भूल जाओ ये मैं हरगिज़ होने नहीं दूंगा. आ, ये धरती मेरी माँ है.
शक्ती कपूर यांचा आवाज.
आओ ढक टक ढक टक ढक टक ढा. आओ अब शाम को बंगले पे आना, धंधे की बात वही कर लेंगे. आओ तक दिन आते तक दिन आते ढा.
प्राण,
बरखुरदार, अगर बच्चों का जरा भी जिक्र किया तो यहाँ से लाश जाएगी. फिर ये ना कहना कि माइकल दारू पी के दंगा करता है.
राजपाल यादव यांचा आवाज.
अरे मैनेजर साहब, मैनेजर साहब, हमको एक छोटा सा कमला दे दो, हम क्या जंग गमले में रह जाएंगे. अरे हमको क्यों मार रहे सालो, हम क्या कोई मंदिर का घंटा है सालो.
सदाशिव अमरापूरकर,
अरे नागों में कहाँ छुपा है काले नागन, दिल पे काबू रख और दिमाग से काम ले.
संजय दत्त यांचा आवाज.
ये सर्किट, अरे बोले तो संजू बाबा, अरे पहले से बाबा बाद में भी बाबा. अरे कभी भी किसी लड़की के भरोसा नहीं करने का, एक गई तो दूसरी आ जाएगी. ए मामू बता इसको.
शाहरुख खान यांचा आवाज.
हम्म है अरे कमाल कर दिया तुम मोना डार्लिंग, मैं आपको लेके मांगे नहीं जाऊंगा और खुद को दोषी नहीं पाऊंगा.
ऋतिक रोशन यांचा आवाज.
आयला मैं जादू के पास जाऊंगा, जादू मुझे अच्छा लगता है. आयला मैं आ गया माँ, मैं आ गया.
अजय देवगण यांचा आवाज.
हबे टोपटरे लुटा चेहरों पे का दबता, हबे टोपटरे लुटा चेहरों पे का दबता, तू भी तो कश्ती वहाँ चाफा कपता कर रे गाएगा तो भाजी सटकेल पिढा खोली के चला दे जोगर तो भक्ता अजय देवगण आता भाजी सटकली रे.
परेश रावल,
अरे ये राजू, ये तो का प्रसाद मंदिर में मिलता रे बाबा. अरे ये कुत्र्या, अरे गराज में रे बाबा, इसको बाबूरा बुलाओ.
सैफ अली खान,
वाव क्या स्टाइल है यार. अरे नैना तो अमन को चाहते हैं, लेकिन अमन तो नैना को नहीं चाहता. वाव वाव.
निळू फुले यांचा आवाज, प्रसिद्ध आवाज.
प्रत्येक माणसानं प्रामाणिकपणानं जगायला शिकलं पाहिजे बघा. आता प्रामाणिकपणानं म्हणजे स्वतःच्या पैशानं आधी प्यायला शिकलं पाहिजे. आता पाणी प्यायचं की शेण खायचं तुमचं तुम्ही ठरवा त्याच्या मायला.
भरत जाधव यांचा आवाज.
आता नेहमीचा प्रॉब्लेम झाला. अहो बघताय काय गलगले, गलगल्यान जायचं जंगलात, गलगल्यात भलताच जंगलात. अहो गलगले कुठं चाललाय? गलगले गलगल्यान चाललाय सुसू. अरे देवा इथं उभं राहतो. आहा बरं वाटलं. अरे नेहमीचा प्रॉब्लेम झाला. अहो बघताय काय गलगले, गलगले पळाले.
मकरंद अनार अनासपुरे यांचा आवाज.
अय रोबोट नावाचा मस्त सिनेमा काढतोय. हे नुसत्या एंट्रीला टाय आहेत माझ्या. <laughs> आणि निल्या तुला सांगितो असा सिगारेट वर फेकितो, मग ती हसत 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 वर जाते. ऐ तुला काय माहिती गाड्या.
राजकुमार यांचा आवाज.
ना तलवार की धार से, ना गोली की बौछार से, बंदा डरता है तो परवरदिगार से. जानी हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे. वो बंदूक भी हमारी होगी, वो गोली भी हमारी होगी. जानी हम सौदागर है और बम्बई में हमारे सौदागर है.
टकलू हैवान यांचा आवाज.
टकलू हैवान, मूर्खानो मूर्खानो, टकलू हैवान, टकलू हैवान म्हणजे तुम्हाला काय वाटलं? पिकुळे गावात, पिकुळे गावात गंगी, गंगी, अरे गंगी कुठं आहे? टकलू हैवान म्हणजे तुम्हाला काय वाटलं मूर्खानो?
आफू.
या ठिकाणी मित्र हो, ट्रेन जेव्हा सुटते त्यावेळी तिचा आवाज कसा येतो? ट्रेन सुटते त्यावेळी तिचा असा आवाज येतो. मित्रांनो, ट्रेन ज्यावेळी बोगद्यात येते त्यावेळी तिचा आवाज कसा येतो बघा. ट्रेन ज्यावेळी बोगद्यात येते त्यावेळी तिचा आवाज, ट्रेन शेवटी त्या ठिकाणी पुलावर येते त्यावेळी तिचा आवाज कसा येतो बघा. ट्रेन पुलावर येते त्यावेळी तिचा आवाज. या ठिकाणी खरोखरच आपला प्रतिसाद खरोखरच चांगला मिळतोय आणि त्या ठिकाणी खरोखरच एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो, जेवढ्या जेवढ्या टाळ्या माझ्यासाठी वाजवल्या त्या ठिकाणी माझे त्या ठिकाणी सहकारी मित्र ऑपरेटर आहेत, कारण माझ्या या कार्यक्रमात त्यांचा देखील वाटा फार महत्त्वाचा आहे. कारण साऊंड इंजिनियर जर नसेल तर आम्ही त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही, कारण माझ्या गळ्यातून जेवढे आवाज निघतात त्यांना सहकार्य त्यांचं असतं, म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
धन्यवाद. या ठिकाणी मी परत येईन, आपल्यासमोर अनेक त्या ठिकाणी आवाज सादर करीन. तत्पर्यंत त्या ठिकाणी धन्यवाद.
जादू या ठिकाणी दाखवलेली आहे. पिगुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाचे सचिव सन्माननीय प्रमोदजी गवस यांना मी विनंती करते की त्यांनी सन्माननीय विजय फाले यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा.
रातभर खेळता काजूलो माझ्या काळजात लुकू लुकू करता.
पन्नासपेक्षा जास्त.